हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, आज आपण काहीतरी होळी स्पेशल म्हटलंच तरी चालेल, कारण होळी आली त्या निमित्ताने तुम्ही ही पोळी करू शकता. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे केळाची पुरणपोळी, अगदी झटपट होते. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. आपल्याला बाऊलमध्ये पीठ मळायचं आहे, त्यासाठी इथे मी चाळणीने पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घेतल्यानंतर त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे कलर येण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीला पीठ म्हटलं की अगदी मऊसूद लागतं. थोडंसं चपातीपेक्षा पुरणपोळीचं पीठ हे पातळ असतं. तर इथे पाहू शकता, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. पीठ चांगलं मळून मळून घेतलं की पोळीसुद्धा अगदी छान होते आणि मऊसूद होते. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक पळी भरून तेल घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित आपल्याला पीठ मुठीने दाबून दाबून आपल्याला मऊ पीठ करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान पीठ अगदी मऊ झालेलं आहे. त्यानंतर इथे मी झाकण ठेवून पीठ आपल्याला साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी केळ घेतलेले आहेत. तर इथे मी 4 केळी घेतलेली आहेत. आपल्याला ही केळी पाहू शकता तुम्ही खूप जास्त पिकलेली आहेत. तर त्यानंतर आपल्याला केळ सोलून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला केळ सोलण्याची सुद्धा पद्धत दाखवलेली आहे. वरच्या साईडने आपल्याला केळ सोलून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने पाहू शकता तुम्ही मी साल ठेवलेली आहे. ती का ठेवली आहे, आपण केळी कट करताना हाताला चिटकू नये म्हणून. तर केळाची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला गोल गोल त्याच्या चकल्या करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. अगदी नवीन रेसिपी आहे, तुम्ही एकदा केली तर नेहमीच कराल. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब तुमचं खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी चारीसुद्धा केळी कट करून घेतलेली आहे. केळी कट करून झाली की आपल्याला झाकण लावून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याची आपल्याला खूप बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही मी पाणी किंवा दुधाचा कशाचाच वापर केलेला नाही. केळाची छान अशी मऊसूद पेस्ट करून झालेली आहे. तर केळाची पेस्ट करून झाली की आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. इथे मी रवा बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरून घ्या. तर आपल्याला रवा छान असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा.
तर पाहू शकता रवा व्यवस्थित भाजला की आपण जी केळाची पेस्ट केली होती ती रव्यामध्ये घालून आपल्याला फटाफट हलवून घ्यायची आहे, जेणेकरून कुठे गाठी व्हायला नको रव्याच्या. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर केळामध्ये रवा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. केळामध्ये रवा व्यवस्थित मिक्स झाला की आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे मी सुरीने गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर गूळ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी निम्मा गूळ किंवा साखरसुद्धा या रेसिपीमध्ये वापरू शकता. केळ थोडंसं गोड असल्यामुळे ती एक वाटी गुळाचे आपल्याला परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला इथे एक चमचा भरून विलायची पावडर, त्यानंतर इथे मी सुंठ खिसून घेतलेली आहे. सुंठ खिसल्यानंतर इथे मी जायफळसुद्धा खिसून घेतलेलं आहे. नेहमी विलायची गरम पदार्थ असताना गॅस चालू असताना कधीच टाकायचा नाही, गॅस बंद करून विलायची वगैरे आपल्याला घालायची आहे. त्यानंतर आपलं हे पुरण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही त्या पुरणामध्ये माझे 6 गोळे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर आपल्याला हाताच्या साहाय्याने पिठाची छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आपण पुरणपोळीला वाटी तयार करतो पिठाची त्याच पद्धतीने आपल्याला इथे करायची आहे. त्यानंतर आपलं जे पुरण होतं ते आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पॅक बंद करून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्याशी नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्याला गोळा व्यवस्थित पॅक केल्यानंतर दोन्ही साईडनी पीठ व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मी छान त्याची पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झाल्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन गरम झाला की आपण जी पोळी लाटली होती ती पॅनवर घालायची आहे आणि एका साईडने आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर एका साईडने भाजल्यानंतर आपण पलटी करून पाहूया. तर छान व्यवस्थित भाजलेले आहे. तर इथे मी त्यावरती तूप लावते. तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता, पण इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तर एका साईडला तूप लावल्यानंतर आपण पलटी करूया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित तूप लावून घेऊया. तुपाने ही पोळी अगदी मऊ लुसलुशीत होते. तर दुसऱ्या साईडने सुद्धा तूप लावल्यानंतर आपण पलटी करूया. किती रंगसुद्धा किती सुंदर दिसतोय. खायला सुद्धा ही पोळी अगदी अप्रतिम लागते आणि घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होते. तर पाहू शकता छान भाजलेली आहे दोन्ही साईडनी. तर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरीसुद्धा पोळी लाटून दाखवणार आहे.
खायला अगदी चविष्ट लागते आणि करायला तेवढीच झटपट होते. तर तुम्ही ह्या पद्धतीने केली नसेल तर नक्की या पद्धतीने करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने करा. मी ते पुरण तयार करताना अगदी घरभर असा वास सुटला होता. केळामुळं ह्या पोळीला अगदी भन्नाट अशी चव येते, खायलासुद्धा अगदी सुंदर लागते. मी पहिल्यांदाच केली, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा पोळी मी छान लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तीसुद्धा तव्यावर घालून दोन्ही साईडनी अगदी छान खरपूस अशी भाजून घेऊया. दिसायला खूपच सुंदर दिसतात पण खायलासुद्धा तेवढ्याच चविष्ट आहेत. तर एका साईडला तूप लावल्यानंतर आपण दुसऱ्या साईडला सुद्धा तूप लावूया. तुम्ही अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. तर दुसरीसुद्धा आपली पोळी छान दोन्ही साईडनी मी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. तर ही पोळी भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेते. तर पाहू शकता तुम्ही आपल्या सगळ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे मी दूध घेतलेलं आहे. दुधावरती एक चमचा तुपाचा घातलेला आहे. गरमागरम दुधासंग गरमागरम ही पोळी खायला अगदी भन्नाट लागते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.